सिंधुदुर्ग अकॅडमी इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. दहावी नंतर स्टेट बोर्डसह J E E, NEET, M H C E T, नाटासाठी integrated batch सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह ए सी क्लासरूम. सहा वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकल तर एकशे चौतीस विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित Pushpasen Sawant science junior college, Wadi Umarmala, Mumbai Goa महामार्ग, ओरोस. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. चार जून रोजी लोकसभेचा निकाल लागला. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपा आणि महायुतीचे उमेदवार नारायण राणे हे तब्बल अठ्ठेचाळीस हजाराहून अधिक मतांनी विजयी झाले. मात्र या विजयामध्ये सुद्धा एक शल्य होतं, ते म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये घटलेलं मताधिक्य. घटलेलं मताधिक्य म्हणण्यापेक्षा जे त्यांना अपेक्षित लीड जे हवं होतं ते मिळालं नसल्यामुळे साहजिकच थोडीशी नाराजी व्यक्त झाली. आणि त्यानंतर आमदार नितेश राणे यांच्याकडून बघितलं तर राजापूर विधानसभेवरती भाजपाचा दावा करण्यात आला आणि त्याच दिवशी संध्याकाळी माजी खासदार निलेश राणे यांनी तर रत्नागिरी विधानसभा मतदारसंघावरती सुद्धा भाजपाचा दावा केला. आपण पाहिलं तर राजापूर विधानसभेसाठी शिंदे शिवसेनेचे किरण सामंत हे सध्या मोर्चे बांधणी करतायत आणि त्याचवेळी आपण पाहिलं तर रत्नागिरी विधानसभेमध्ये सध्या महाराष्ट्राचे उद्योगमंत्री शिवसेना नेते उदय सामंत हे स्टँडिंग तिथले आमदार आहेत. याचवेळी बघितलं आपण तर खासदार नारायण राणे यांच्या अभिनंदनाचा एक बॅनर जो होता तो शिंदे शिवसेनेच्या वतीनं शिवाजी चौकात लावलेला होता. आपण आता आहोत इथं शिवसेना सिंधुदुर्ग जिल्हा संपर्क कार्यालयासमोरच. आपण बघतोय की ह्या शाखेसमोरच बघितलं आपण तर इथं एक बॅनर लावलेला आहे, ज्याच्यावरती छबी जी आहे ती मोठ्या स्वरूपामध्ये बघितलं आपण तर उद्योगमंत्री उदय सामंत यांची आहे आणि किरण सामंत यांची सुद्धा आहे. आणि त्या बॅनरवरचं जे स्टेटमेंट आहे ते मात्र अत्यंत धक्कादायक असं आहे आणि लक्षवेधीसुद्धा आहे. बघ बघितलं आपण, वक्त आने दो जवाब भी देंगे और हिसाब भी लेंगे. आमदार नितेश राणे यांनी राजापूर विधानसभे मत मतदारसंघावरती केलेला दावा आणि त्यानंतर लगेचच माजी खासदार निलेश राणे यांनी सुद्धा रत्नागिरी मतदारसंघावरती केलेला दावा. या संदर्भात उद्योगमंत्री उदय सामंत यांनी पत्रकार परिषदेमध्ये निलेश राणे यांचं ट्विट असेल किंवा आमदार नितेश राणे यांनी केलेला दावा असेल, हा विषय आपल्यासाठी संपलेला आहे. खासदार नारायण राणे यांना सोबत घेऊन यापुढे आपण रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा विकास करणार आहोत असं स्टेटमेंट देऊन या वादावरती पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र कणकवली येथील शिवाजी चौकामध्येच खासदार नारायण राणे यांच्या अभिनंदनाचा बॅनर जो शिंदे शिवसेनेच्या वतीने लावण्यात आला होता, त्या बॅनरवरील शिवसेना जिल्हाप्रमुख संजय आगरे आणि किरण सामंत जे या लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, मात्र नंतर त्यांनी माघार घेतली होती, त्यांचा फोटो त्या बॅनरवरनं फाडण्यात आला होता. आणि त्यानंतर बघितलं आपण तर कालपासून हा सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेनेच्या शाखेसमोरच इथं बघितलं आपण तर वक्त आने दो जवाब भी देंगे और हिसाब भी लेंगे असं स्टेटमेंट असणारा एक प्रकारचा गर्भित इशारा देणारा जो आहे तो बॅनर लावण्यात आलेला आहे. या संदर्भात स्थानिक शिवसेना पदाधिकाऱ्यांशी आम्ही चर्चा केली असता आम्हाला कोणी बॅनर लावला आहे हे माहिती नाही आहे, आम्हाला या संदर्भात काही बोलू शकत नाही आपण, अशा प्रकारचं त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे. अर्थात हे ऑन कॅमेरा न बोलता त्यांनी ऑफ कॅमेरा म्हटलेलं आहे. मात्र खासदार नारायण राणे यांच्या अभिनंदनाच्या बॅनरवरील किरण सामंत आणि संजय आगरे यांचे फोटो फाडणे आणि त्यानंतर लगेचच ह्या पद्धतीचा हा जो बॅनर आहे तो लागणं हे एक प्रकारचं त्या बॅनर फाडण्याच्या वृत्तीला दिलेलं एक प्रत्युत्तर आहे असं म्हटलं जातंय. मात्र उत्तर आणि प्रत्युत्तर ह्याच्यामध्ये बघितलं आपण तर शिंदे शिवसेना आणि भाजपा यांच्यामध्ये काय सुप्त संघर्ष जो आहे तो सुप्त संघर्ष कुठेतरी बॅनरच्या रूपातून व्यक्त होताना सुद्धा दिसून येत आहे आणि याचीच चर्चा सध्या संपूर्ण कोकणासह संपूर्ण राज्यामध्ये होताना दिसत आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग न्यूज, सिंधुदुर्ग.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.